वळूया पुढल्या बातमीकडे. सरकारी रस्ता अडवणाऱ्यांवरती कारवाई करा, पीएमआरडी आणि प्रशासनाला अजित पवारांनी हे आदेश दिलेत. रस्त्याला विरोध करणाऱ्या स्थानिकांना आपण मोबदला देऊ असं आश्वासन हिंजेवाडी आणि IT park परिसरामध्ये असलेले जे स्थानिक आहेत त्यांना अजित पवारांनी दिलंय. आज सकाळीच अजित पवारांनी या संपूर्ण परिसराची पाहणी केली. त्या ठिकाणी असलेली रस्त्याची दुरवस्था पाहिल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला.
कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड 353 दाखल करा आणि जे आरवाई त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण TDR देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.